पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
प्रेम हे आंधळं असतं आणि प्रेमाला वयाची अट नसते. पण कधीकधी प्रेमाचे परिणाम वाईट होत असतात हे आपण ऐकलंच असेल. अशीच काहीशी घटना नांदेड जिल्ह्यामध्ये घडली आहे. वयाने दहा वर्ष छोट्या असलेल्या प्रियकरानेच अविवाहित महिलेची हत्या केली आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. मंगल धुमाळे असं मयत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी किनवट पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पंच पंचेचाळीस वर्षीय मयत मंगल कोंडिबा धुमाळे या अविवाहित असून किनवट तालुक्यातील पाटोदा येथील रहिवासी होत्या. त्या गावात एकट्याच राहत होत्या. दरम्यान गावातील कृष्णा जाधव वय वर्ष पस्तीस या युवकासोबत त्या महिलेचे प्रेमसंबंध होते. कृष्णा हा नेहमी मंगल यांच्या घरी यायचा. मागील काही दिवसापासून दोघांमध्ये खटके उडत होते. माझ्याशी लग्न कर असा तगादा कृष्णा सतत लावत होता. या कारणावरूनच कृष्णा आणि मंगल यांच्यामध्ये वाद व्हायचे. शनिवारी रात्री आरोपी हा महिलेच्या घरी गेला असता दोघांमध्ये भांडण झाले. यावेळी कृष्णा याने गळा आवळून मंगल हिचा खून केला. घटनेनंतर आरोपी हा फरार झाला. घटनेच्या दुसऱ्या दिवशी मयताची आई घरी आली असता त्यांना आपली मुलगी निपचित अवस्थेत पडलेली आढळून आली. घटनेची माहिती मिळताच किनवट पोलिसांनी धाव घेतली. घटनास्थळी आरोपीची चप्पल आढळून आल्याने पोलिसांना कृष्णावर संशय आला. शिवाय घटनेनंतर आरोपी घरातून पळून जाताना मयत महिलेच्या बहिणीने पाहिले अशी माहिती आहे. दरम्यान कृष्णा याने मंगल हिला माझ्यासोबत लग्न कर म्हणून मारहाण केली आणि खून केला अशी तक्रार मयत महिलेचा भाऊ दत्ता कोंडिबा धुमाळे यांनी दिली. या तक्रारीवरून किनवट पोलिसांनी कृष्णा जाधव विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. या घटनेने किनवट तालुक्यात खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.